अमेरिकन अध्यक्ष ट्रम्प झपाटलेला तात्या विंचू. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प महाशय झपाटलेले म्हटले तरी चालेल. त्यांना स्वतःचं काहीच नाही. एक खांबी तंबू म्हटले पाहिजे. त्यांचे वर्तन बोलक्या बावल्यासारखेच आहे. आपल्या देशाला त्यांनी मांडीखाली दडपण्याचा प्रयत्न चालविला आहे. पाकबरोबर पहलगाम हल्ल्यानंतर आपली बिनबुलाई सगाई लगाई. आपले राजकीय ब्र काढायला सुद्धा तयार नाही. पंतप्रधानांचे करिअर बर्बाद करण्याच्या वल्गना केल्या तरी राजकारणी गप्प. कारण अहमदाबादमधून झोपड्या झाकून त्यांची मिरवणूक काढली होती. मतचोरीचे काहीतरी सिक्रेट माहीत असल्याशिवाय तात्या ट्रम्प हिंदुस्थानच्या लोकशाहीत ढवळाढवळ करणार नाही. आपले परराष्ट्रमंत्री असल्यासारखे निर्णय घेत सुटले आहेत. पापाचा बोजा किती भयंकर असतो आता मोदींना समजले असणार. रशिया आणि आपले संबंध अमेरिकेमुळे बिघडले. आजही अमेरिकेलाच पुन्हा तेल ओतण्याचे काम करत आहे. रशिया युक्रेन यांच्यात वाद असला तरी आपले दोन्ही देशांबरोबर चांगले संबंध आहेत. अमेरिकेला हेच नको आहे. पाकिस्तानचे वाकडे शेपूट अमेरिकेने नळीत टाकून ठेवले. नळी वाकडी होईल, परंतु शेपूट सरळ होण्याची कोणतीही शक्यता नाही. तात्या ट्रम्प पाकची चौकीदारी करत आहेत काय? मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.